पंजाब विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती लागलेली आहे. दिल्लीच्याही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शरद शरद सर एकच मिनिट. पुढचे पैलवान बाबर पैलवान, चले पैलवान मैदान पे आए. बाबर पैलवान भारत केसरी आणि मोनो.
बोट मोडायची ना, बोट कोण मोडत असत? शेजारी शेजारीवरती मोडत असते. ही पैलवान पोरं. हो, आदरणीय मंत्री साहेब, या पैलवानाला माणसाचं शरीर आणि वाघाचं काळीज आहे बरं का. मानवी वाघ सिंहाची आता झुंज चालू झाली आहे. हो, महान भारत केसरी किताबाचा मानकरी mauli Jamdade, रुस्तुम हे हिंद किताबाचा मानकरी जतिंदर सिंग. केसरी म्हणजे काय हो? संस्कृत मध्ये केसरी शब्दाला समानार्थी शब्द नाच केला पण वाया नाही गेला. गिरीश भाऊ महाजन साहेबांचा, गिरीश भाऊ महाजन साहेबांचा. बोल बजरंग बली की. आवाज आला नाही बर का. जो देवाचं नाव घेणार नाही पुढच्या जन्मात मुक होणार बर का. नामाचं कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. ताबा मात्र माऊली जमदाडेने घेतला. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करू नका, मोठे इच्छेनं घ्या. हो, राजा रावणाची लंका दोन वाजून त्रेपन्न मिनिटाला हनुमंतानी जाळून टाकली. तुमचं आमचं काय कराय, आपली पॅन्ट कवा गळून पडत सांगता येत नाही. देवाचं नाव मोठ्या प्रांजळ मनानं घ्या. बोल बजरंग बली की, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की. हो, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगाला श्रीरंगा. सर्व वातावरण कुस्तीमय झालं. मध्यंतरी एक गाणं निघलं होतं बर का, महाजन साहेब मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, परंतु आता सगळ्याला पैलवान झाल्यासारखं वाटायला लागला. परंतु तसं होत नाही बर का. पाण्यातला मासा झोप घेतो तैसा, जावे त्याच्या वर्षा कळे तेव्हा. पाण्यात मासा कसा झोप घेतो, आपल्याला माशाच्या जन्माला जावं लागणार तेव्हा कळणार. हो, जामनेर अवघ दुमदुमून गेला. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. चौऱ्याऐंशी सिद्ध भेटींचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा काय वर्णू. खऱ्या अर्थानं पैलवानाचा कुंभमेळा इथं भरलेला. माऊली जमदाडेनं ताबा घेतला प्रतिस्पर्ध प्रतिस्पर्ध्याचा, जितेंद्र पैलवानाचा. माऊलीच्या मगर मिठीतून निघणं सोपं नाही, निघण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो तो जितेंद्र पैलवान.
जबरदस्त कुस्ती चालू आहे.
मोनू कुमार, मोनू कुमार पहलवान अंदर चले. मोनू खुराना, बाबर पहलवान आप भी अंदर में आए.
आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीच्या कुस्तीच्या आखाड्यातून आज राजकीय आखाड्यामध्ये फार मोठं नाव आणि कर्तृत्व असणारे गिरीश भाऊ हे सुद्धा एकेकाळी महान मल्ल होते. त्यांनी सुद्धा कुस्तीचा काळ गाजवलेला आहे. गुड्डू भाऊ, सन्मान्य गुड्डू भाऊ अहिराव, माजी अध्यक्ष तालीम संघ धुळे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये बक्षीस आणि महाराष्ट्र चॅम्पियन या जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा आणि मानाचा तुरा पैलवान दत्ता मळीस महाराष्ट्र पोलीस यांनी सुद्धा दोनशे रुपये बक्षीस दिलाय. मी आपला धन्यवाद आहे. आणि सुरज जाधव चिंचोलीकर यांना सुद्धा पाचशे रुपये बक्षीस जाहीर झालेला. जबरदस्त कुस्ती चालू आहे. मानवी वाघ सिंहाची ही झुंज चालू आहे. मानवी वाघ सिंह एकमेकावरती तुटून पडायला लागलेले आहे. आणि खऱ्या अर्थानं मला फार मोठा आनंद होतो. हिंद केसरी रोहित पटेल साहेब, मी तुमची कुस्ती युद्धवीर राणा बरोबर फुरसुंगीला पुण्यात बघितली दोन हजार बारा साली, दोन हजार पंधरा साली चितपीठीनं विजय मिळवला या रोहित पटेलना. त्यावेळेस मी कुस्ती समालोचन शंकरांना पुजारींचं ऐकलं आणि गुरुवारी मानलं, तेव्हापासून आदर्श घेतला आणि गेल्या दोन वर्षापासून कुस्ती कॉमेंट्रीला सुरुवात केली हनुमंत जन्मोत्सवापासून. आणि खऱ्या अर्थाने या खानदेशानं अनेक संधी मला देत गेले. पिलकोडला, शाळगाव बंगलीला अनेक फार मोठे मैदान होतात. या खानदेशामध्ये कुस्ती वाढवण्याचे काम ही मंडळी करत आहे. आणि फार मोठ्या जुन्या पैलवानांचा इतिहास सांगितला गेला. एकोणीसशे एकोणसत्तर साली मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्यातले स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार महाराष्ट्र केसरी झाले. पुढे एकोणीसशे एकाहत्तर ला हिंद केसरी झाले. एकोणीसशे बहात्तर ला राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते झाले. भारत देशाचा तिरंगा झेंडा उंच उंच गेला. तमाम भारतीयांची छाती अभिमानाने फुलून गेली. राष्ट्रगीत गायला गेला. असा दैदिप्यमान इतिहास. काय सांगितलं? उत्तर भारताचं एक वादळ महाराष्ट्रावर चालून आलं.
पुढची कुस्ती बोलो.
धरील त्याला पाड्यात चालले,
मोनू खुराना आप गया. मोनू खुराना पहलवान अंदर चले. बाबर पहलवान आप भी अंदर चले. बाबर पहलवान आपकी कुश्ती लगना मांगता है.
धरील त्याला पळत चालला, जोड कळना गेली. स्वर्गीय हिंद केसरी एकोणीसशे चौसष्ट चे मानकरी मारुतीभाऊ मानेनं निश्चय केला, मला स्वतः लंगोट आता काढावा लागतो की काय, परंतु नाव पुढवलं हरिश्चंद्र बिराजदार.
आणि कुस्ती ठरल्या गेली अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगाव मुक्कामी. कुस्ती शौकीनांना फार मोठा जमला. दिल्लीच्या वादळाला कोण रोखणार? नाव पुढे आलं हरिश्चंद्र मामा बिरादरचा आणि तारीख ठरली अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगाव मुक्कामी. डोंगरड्यावरती हरिश्चंद्र मामा बिरादरांनी महाबली सतपालला चारी मुंड्या जीत केलं. असा देदीप्यमान इतिहास या लाल मातीचा हरिश्चंद्र मामा बिरादरांचा. ते वादळ रोखलं नाही सर, शमवलं सुद्धा बर का हरिश्चंद्र मामा बिरादरांनी. पुढे गोकुळ वस्ताद तालमीला वस्ताद म्हणून काम केलं. अनेक महाराष्ट्र केसरी घडवले, अनेक उपमहाराष्ट्र केसरी घडवले, आंतरराष्ट्रीय पैलवान सुद्धा घडवले. अशी गोकुळ वस्ताद तालीम. काय निर्णय आला पंचाचा? दोन मिनिटाचा निकाली कुस्तीला टायमिंग दिलाय. कुस्ती करा पैलवान. पैलवानाची किंमत त्याच्या नावात नसते हो, त्याच्या डावात असते. धरील तुझा डाव, करील तुझा डाव. हो, करणाऱ्याची वाहवाय, बघणाऱ्याची वाहवाय. डोळ्याचं पारणं फिटणारा, डोळ्याचं पारणं फिटत चाललेला, काळजाचा ठोका चुकवणारी समोर कुस्ती चालू आहे. हो
अखाड्यावरती एक राष्ट्रीय विजेता पैलवान बाबर पहलवान, हात ऊपर कीजिए. बाबर पहलवान, टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. आणि हिंद केसरी मोनू खुराना अशी कुस्ती होणार.
हो, ताबा मात्र माऊलीने घेतलेला. काही सुद्धा घडतंय बर का. कच्च्या दिलाची असतील तर जरा जपून बसा, नाहीतर वाटेल आपल्या अंगावर येईल का काय. एकशे पंचवीस पंचवीस किलोची दोन पेलवान आहे. एकशे पंचवीस अधिक एकशे पंचवीस अडीचशे किलो झालं बर का. बरेच लोक बॅरिगेटला लागलेली आहे. काही सांगत काही घडू शकतंय बर का. बंदुकीच्या गोळीतून जशी गोळी सुटावी तशी कुस्ती अंगावर येऊ शकते. नाम भी
कुस्ती आत घ्या.
नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो बलवान जी.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे.
बरोबरी सोडल्या. टाळ्या करा दोघांसाठी, टाळ्या करा.
कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. वाघासारखी लढली दोन्ही पोरं वाघासारखे आणि कुस्ती बरोबरीत सोडवली.
हो,
पुढची कुस्ती सुरेश जाधव सरांनी घ्यावी.
आणि कुस्ती अतिशय.